शेतकरी मित्र रामराम. असं म्हणतात की दिवाळीनंतर शेतकरी हुशार होतो, पण मागच्या 2, 4, 5 वर्षापासून जे आपल्याकडं वातावरण जे होतं आहे आणि माझ्या गावामध्ये किंवा आजूबाजूच्या गावामध्ये जास्त पाऊस पडतो, त्याच्यामध्ये जी परिस्थिती बदलली त्या परिस्थितीमध्ये काय पीक आता बदल केला आणि ते पीक ह्यावर्षी बऱ्यापैकी आपल्याला बऱ्यापैकी आपल्या हातामध्ये आलं. तर सध्या जर बघत असाल तर हे चिखल आहे, असं जर तुम्ही पाहत असाल तर आता हे पूर्ण चिखल आहे. शेवाळा तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, हे पूर्ण शेवाळ आलेलं आहे. यामध्ये जो वास आहे हा वाससुद्धा आपल्या जो अति जास्त बेंदाडी म्हणू आपण त्याला, जसं की अति पाऊस झाल्यानंतर जमिनीचा जो वास येतो असा घाण साडल्यासारखा, तसा वास आता या जमिनीचा येतोय. आणि या जमिनीमध्ये जर बाजूला बघत असाल तर इथं तूर होती, जी तूर पूर्ण पूर्ण गेली. त्याचं कारण हे जे वातावरण आहे, हे वातावरण, ही माती, ही पाणी तुरीला मानवत नाही. जर आता बघत असाल तर हे जे सगळे गवतं दिसतात, हे गवतं अति जे जास्त पाऊस पडल्यानंतर हे सगळे गवतं जे आहेत ते त्या वर्गातले गवतं आता आपल्या या क्षेत्रामध्ये आलेले. हे पाठीमागचं जे खळं दिसतंय तिथे मक्का होती आणि मक्का पहिल्या वेळेस या ठिकाणी मक्का डुकराच्या आणि वानराच्या भीतीमुळे आपण लावली नाही, पण यावेळेस लावली आणि ती मक्का चांगल्या बऱ्यापैकी आपल्या हातामध्ये पीक आलेलं आहे बऱ्यापैकी. कारण की या ठिकाणी कापूस असता, या ठिकाणी आम्ही कापूस करून पाहिला, आम्ही तूर करून पाहिली, या ठिकाणी ॲपल बोर, रेड ॲपल बोर सुद्धा लावली होती आपण या ठिकाणी. त्याच्या अगोदरच्या वर्षी सीताफळ सुद्धा या ठिकाणी लावलं होतं. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी जे जे पिकं आपण लावत गेलो, दरवर्षी प्रयोग करत गेलो, ते प्रयोग सगळे फसत गेले आणि आपलं पूर्णतः नुकसान या पिकामध्ये, या जमिनीमध्ये आपलं झालं. पण यावर्षी झटका मशीनचा आधार घेत आपण पूर्ण जवळजवळ 5 एकरच्या क्षेत्रामध्ये आपण मक्का लागवड केली आणि चांगली बऱ्यापैकी पीक आता 3 ठिकाणी खळे टाकलेले आहेत आणि 3 ठिकाणी ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला खळे टाकून चांगलं पीक आता आपल्या हातात येईल असं एक आपल्याला शक्यता आहे किंवा मग आशा आहे. जर बाजूला जर बघत असाल तर ड्रॅगनचे पोल आपल्याला अजून लावलेले दिसतात. ड्रॅगनची खरी जी वाढ आहे ही वाढ पावसाळ्यामध्ये होते आणि मागच्या वर्षापासून, मागच्या वर्षीसुद्धा हेच आणि ह्या वर्षीसुद्धा आहेत. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, आता जवळजवळ 4 महिने होऊन गेले, नोव्हेंबरपर्यंत हा ओलावा जात नाही. आणि अजून जर आता 1-2 दिवसामध्ये पाऊस आला की तो परत पुढं खोला राहील आणि बऱ्यापैकी त्याची वाढ जी आहे ती थांबलेली आहे. मागच्या वर्षी ते झालं, ह्या वर्षी ते झालं. उन्हाळ्यात वाढ होत नाही, पावसाळ्यात वाढ होते, तर पावसाळ्यामध्ये जास्त पावसामुळं आमचं अशी गडबड होते. त्यामुळं पाणी निचरा होणं हे फार गरजेचं आहे. आणि पाणी निचरा का होत नाही त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला मी देतो. बाजूला त्या ठिकाणी दिसतंय असं मोठा तलाव या ठिकाणी झालेला आहे, जो की पहिल्यापासून झालेला आहे, पण जे 5-6 वर्षापासून जास्त जे पाऊस पडतोय त्याचा परिणाम असा झाला की जवळपासचे भरपूर शेतं त्या पाण्याने घेतलेले आहेत आणि बऱ्यापैकी शेतकऱ्याचं जे नुकसान आहे ते नुकसान होत आहे. तर असंही होतं तलावाचं उलटं म्हणजे काही दुष्परिणाम तो असाही जाणवतो. आणि आता या ठिकाणी जी मक्का आहे ही मक्का पूर्ण काढलेली आहे. आता काही क्षेत्रावरती पाऊस उघडल्यानंतर आता पेरणी करायची होती पण उशीर होत चाललेला आहे. आता या ठिकाणी कांदा आपण करणार आहोत, या ठिकाणी भुईमुग आपण करणार आहोत आणि असे एक दोन पिकं आपण ठरवले आहेत त्याच्यामध्ये आपण या क्षेत्रामध्ये घेणार आहोत. पण हीच परिस्थिती जर राहिली तर हे आता परत पुढं पुढं चालली जातील आणि त्याच्यानंतर मग आपले परत आपल्याला वेगळ्या पिकाचा निर्णय जो की तो घ्यावा लागेल. तर अजूनही जर बघत असाल तर या ठिकाणी शेवाळ तुम्हाला दिसतंय. तुमची परिस्थिती काय आहे काही यापेक्षा काही वेगळी आहे, कारण की आता काही भागामध्ये अजूनही काही काही विहिरीला पाणी नाही आहे आणि आमच्या ज्या विहिरी आहेत जवळजवळ सगळ्याच विहिरी आमच्या जवळजवळ 4-5 विहिरी पूर्ण वरून वाहत आहेत. तर ही परिस्थिती आपल्या भागामध्ये आहे. तर तुमच्या भागात काय परिस्थिती नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आत्ता जवळजवळ 3-4 वर्षानंतर हे जे क्षेत्र आहे हे क्षेत्रामध्ये आपल्याला काहीतरी उत्पन्न येईल असं एक आशा आपल्याला आहे. आणि दिवाळीलाच्या नंतर शहाणा होणारा शेतकरी जर अगोदरच यावर्षी आपण शहाणे झालो आणि हे मक्का पीक आपल्या हातात आलं, पुढच्या वर्षीसुद्धा नक्कीच या क्षेत्रामध्ये मक्काच पीक करू. जरा जी झटका मशीन ती अजून जरा थोडं काय करता येईल, पोल जे कसे लावता येईल ते त्या स्वरूपात लावू. तर नक्कीच व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, त्यानंतर आपल्या मित्रांना शेअर करा ज्यांची ह्या अशी क्षेत्र आहेत आणि त्या क्षेत्रामध्ये असं शेवाळ होतंय पूर्ण. आणि हे शेवाळ आपल्याला दाखवायचं जर ठरलं तर ही तुम्ही शेवाळ प्रत्येक ठिकाणी पाहू शकता, पूर्ण हिरवं झालेलं हे शेवाळ आपल्या हातामध्ये आपल्याला दिसते. ही परिस्थिती आमच्याकडे आहे. तर सध्या थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा राम राम.